अ, नमस्कार. अखिल भारतीय समाजवादी शिक्षण हक्क सभा आणि त्याचबरोबर पुण्यातील विविध पुरोगामी पक्ष आणि संघटना यांनी एकत्र येऊन हा शिक्षणाचा जाहीरनामा या ठिकाणी आम्ही प्रसिद्ध करतो आहे. माझं नाव शरद जावडेकर, कार्याध्यक्ष, अखिल भारतीय समाजवादी शिक्षण हक्क सभा. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या निवडणुकीच्या दिशेने आपण चाललेलो आहोत आणि ह्या पार्श्वभूमीवर शिक्षणाचा प्रश्न हा ह्या देशातला एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
तो फॅन बंद करा बरं.
त्याची चर्चा सर्वसाधारणपणे असं दिसतं की निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये होत नाही आणि ही चर्चा राजकीय अजेंड्यावर येणं आवश्यक आहे. शिक्षण हे राजकारण आहे, एज्युकेशन is politics, आणि त्यामुळे राजकीय पक्षांच्या शिक्षणाबद्दलच्या भूमिका ह्या स्पष्ट असणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे आम्ही एकत्रित येऊन सर्व राजकीय पक्षांच्या समोर आमचा शिक्षणाचा जाहीरनामा मांडतोय. हा विद्यार्थी, शिक्षक, पालक, प्राध्यापक, संस्थाचालक, कष्टकरी जनता ह्या सगळ्यांचा मिळून एकत्रित अशा प्रकारचा जाहीरनामा आहे. याच्यामध्ये पहिली आमची मागणी अशी आहे की बालवाडी ते उच्च शिक्षण समान, मोफत आणि गुणवत्तापूर्ण मिळालं पाहिजे. सार्वजनिक शिक्षण व्यवस्था ही बळकट झाली पाहिजे. खाजगी शिक्षण व्यवस्था हा सार्वजनिक शिक्षण व्यवस्थेला पर्याय नाही. कुठल्याही समाजामध्ये शिक्षणाचं सार्वत्रिकीकरण हे स-, केवळ आणि केवळ सार्वजनिक शिक्षण व्यवस्थेच्या मार्फतच होतं आणि त्यामुळे सार्वजनिक शिक्षण व्यवस्था बळकट करणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी राष्ट्रीय उत्पन्नाच्या आठ टक्के खर्च करावा अशा प्रकारची आमची मागणी आहे. सहा टक्क्याची मागणी ही कोठारी आयोगाने चौसष्टमध्ये केली होती, पण चौसष्टपासून आज तागायत चित्र असं दिसतं की अडीच तीन टक्क्यापेक्षा राष्ट्रीय उत्पन्नाच्या शिक्षणावरचा खर्च वाढलेला नाही. सहा टक्के तर सोडूनच द्या, पण एकूण पंच्याहत्तर वर्षाचा जो बॅकलॉग लक्षात घेतला तर तो आठ टक्के किमान होणं हे आवश्यक आहे. ही प्रमुख आमची मागणी आहे. शालेय शिक्षणाच्या संदर्भात आमची एक महत्त्वाची अशी मागणी आहे की शालेय शिक्षणामध्ये संविधानाचं मूल्य लक्षात घेऊन नेबरहूड स्कूल किंवा परिसर शाळा ह्या कल्पना राबवल्या गेल्याच पाहिजेत. संविधानाने समतेचं तत्त्व मान्य केलेलं आहे आणि सध्या आपल्याकडे शैक्षणिक चातुर्वर्ण्य आहे आणि हा चातुर्वर्ण्य जर मोडायचा असेल आणि संविधानातलं, अ, समतेचं मूल्य व्यवहारात आणायचं असेल तर सर्व जाती धर्मातल्या मुलांनी आपल्या परिसरात एकाच शाळेमध्ये यावं आणि त्या शाळा या फाईव्ह स्टार सरकारनी कराव्यात अशा प्रकारची आमची मागणी आहे. आणि सरकारकडे आवश्यक असणारा निधी आहे. सरकार जे सातत्याने असं सांगतं की आमच्याकडे निधी नाही, ही तद्दन थाप आहे. ह्याची अनेक उदाहरणं देता येतील, पण त्या उदाहरणामध्ये मी आत्ता या ठिकाणी जात नाही. परंतु अमेरिकन भांडवलशाहीचं मॉडेल आम्ही स्वीकारलं, पण अमेरिकेमध्ये असलेल्या नेबरहूड स्कूल मात्र आम्ही जाणीवपूर्वक नाकारलेले आहेत. हे नाकारण्यामध्ये कोणाकोणाचे हितसंबंध आहेत हे आपल्याला माहिती आहे, परंतु नेबरहूड स्कूल अस्तित्वात येणं ही आवश्यक गोष्ट आहे. उच्च शिक्षणाच्या संदर्भामध्ये गांभीर्याने बघण्याची आवश्यकता आहे. प्रचंड महाग शिक्षण झालेलं आहे, उच्च शिक्षणाचं कमर्शियलायझेशन झालेलं आहे आणि हे कमर्शियलायझेशन सरकारने थांबवण्याची आवश्यकता आहे. आपल्याकडे जो उरलेला धार्मिक अल्पसंख्या असेल, उरलेला उपेक्षित घटक असेल, मग तो आदिवासी असेल, भटके विमुक्त असतील, स्त्रिया असतील, दलित असतील, या म प्रत्येक घटकाचे शिक्षणाचे प्रश्न वेगवेगळे आहेत. सगळ्यांसाठी सब घोडे बारा टक्के अशा पद्धतीने शिक्षण धोरण तयार करता येणार नाही. एल जी बी टीच्या शिक्षणाचा प्रश्न वेगळा आहे, तर आदिवासी पाड्यावरच्या मुलाचा शिक्षणाचा प्रश्न वेगळा आहे, मुस्लिम समाजातला शिक्षणाचा मुलांचा शिक्षणाचा प्रश्न वेगळा आहे. हे वेगवेगळे प्रश्न लक्षात घेऊन शिक्षणाचं धोरण तयार होण्याची आवश्यकता आहे. अशा प्रकारची आमची प्रमुख मागणी आहे. आणि शेवटचा मुद्दा की शिक्षणावर सरकारी गुंतवणूक वाढण्याची आवश्यकता आहे. सरकार जे सातत्याने सांगतंय की आमच्याकडे पैसे नाही आहेत, तद्दन थाप आहे. ऑक्सफामचा जो दोन हजार बावीसचा इनइक्वॅलिटी रिपोर्ट आलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी एका वाक्यात सांगितलेलं आहे की शंभर आपल्याकडचे जे टॉप बिलियॉनर्स आहेत त्यांना अडीच टक्के वेलटॅक्स लावा, शिक्षणाच्या खर्चाची आवश्यक असलेली तरतूद आपोआपच सरकारकडे उपलब्ध होईल. किंवा हे जे लोन राईट ऑफ करण्याचा जो कमर्शियल बँकांचा प्रकार आहे ते पैसे शिक्षणासाठी वापरा. त्यामुळे शिक्षणासाठी पैसा नाही हे चुकीचं आणि खोटं आहे. शिक्षणावर खर्च करण्याची शासनाची तयारी नाही, सत्ताधाऱ्यांची तयारी नाही, ही त्याच्यातली खरी गोष्ट आहे. आणि म्हणून एक लो आताच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकमताचा दबाव राजकीय पक्षांवर निर्माण करणं हे जे काही एकंदर डॉक्युमेंट आहे किंवा जाहीरनामा आहे हा सर्व राजकीय पक्षांना आणि सर्व उमेदवारांना आम्ही देणार आहोत. आणि आम्ही अशी मागणी करू की या मुद्द्यांवर तुम्ही तुमचं स्पष्टीकरण करा. आणि दुसऱ्या बाजूला पालकांना आणि मतदारांना आम्ही सांगतोय की हे प्रश्न येणाऱ्या उमेदवारांना विचारा की शिक्षण महाग झालंय, जो कोणी आम्हाला मोफत शिक्षण देईल त्याला आम्ही मतं देऊ, अशा प्रकारची मागणी पालकांनी करावी, अशा प्रकारचाही प्रचार आम्ही करतोय. उद्देश एक आहे, शिक्षणाचा प्रश्न दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये राजकीय अजेंड्यावर आणणं ह्याचा हा छोटा प्रयत्न आहे. धन्यवाद.